व्हॅलेंटाईन्स डे आलेला आहे आणि आज आपण बनवतोय व्हॅलेंटाईन डे स्पेशल हा red velvet cake. काय भारी दिसतोय ना, आणि तितकाच टेस्टी झालेला आहे बरं का. जास्त सामान न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने सहज कुणीही करू शकेल अशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ज्या भांड्यात cake तयार करणार आहोत ते भांडं तयार करून घ्यायचं आहे. इथे मी cake टिन घेतलेला आहे 6 इंचाचा. यामध्ये मी baking पेपर टाकलेला आहे आणि याला मी तेल लावून घेतलेलं आहे. इथे आपला हा cake टिन तयार झालेला आहे. आता आपल्याला दुसरी महत्त्वाची प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे आपण ज्या भांड्यात cake बेक करणार आहोत ते भांडं आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. आज मी हा cake या कढईमध्ये बेक करणार आहे, त्यामुळे मी यामध्ये मिठाची लेअर टाकून ठेवले आणि स्टँड ठेवलेला आहे. आता हे झाकण ठेवून प्रीहीट करूया. या दोन्हीही प्रोसेस आपल्याला केकचं बॅटर तयार करण्याच्या आधीच करायचं आहे. आता आपण केकचं बॅटर तयार करूया. इथे मी बाउलमध्ये पाव कप तेल घेतलेलं आहे. स्ट्रॉंग वासाचं तेल आपल्याला घ्यायचं नाही. पाव कप मी दही घेतलेलं आहे. यामध्ये टाकले अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स आणि 1 ते 1.5 चमचा रेड food कलर टाकलेला आहे. आता आपण हे सगळे वेट इन्ग्रेडियंट छान मिक्स करून घेऊयात. इथे तेल वरती सेपरेट दिसत आहे, तर हे तेल आपल्याला सेपरेट दिसलं नाही पाहिजे, त्यामुळे हे एकदम छान या दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता तेल तुम्हाला सेपरेट दिसत नाहीये. सो मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ड्राय इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत. या बाउलवर मी चाळणी ठेवले आणि यामध्ये 1 कप मैदा टाकलेला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरला तरी चालते. 1 टेबल स्पून मी इथे मिल्क पावडर टाकले. मिल्क पावडर ऑप्शनल आहे. पाव कप मी इथे साखर टाकलेली आहे. अर्धा चमचा इथे मी कोकोआ पावडर टाकले. 1 चमचा baking पावडर टाकलेला आहे. आता आपण हे मिक्स करत चांगलं चाळून घेऊया. cake तयार करताना हे सगळे इन्ग्रेडियंट चाळून घेणं खरंच खूप गरजेचं असतं. यामुळे ना एकतर त्या केकमध्ये हवा भरली जाते आणि जे जाडसर कण असतील ते सुद्धा वरती तसेच राहतील, केकमध्ये मिक्स होणार नाही. आता मी इथे दूध न टाकता हे साहित्य सुरुवातीला मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला दूध टाकायचं आहे. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, पण सुरुवातीला पाव कप दूध टाकून घेतले. दूध कधी पण एकदम टाकायचं नाही, हळूहळू थोडं थोडं दूध आपल्याला टाकायचं आहे. आता इथे मी हे मिक्स करून घेतले, पण यात आता आपल्याला दुधाची अजून गरज आहे, त्यामुळे इथे मी परत थोडंसं दूध टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते. इथे मी सगळं बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. इथे हे बॅटर तयार करण्यासाठी मला पूर्ण अर्धा कप दूध लागलेलं आहे. तुम्हाला हे बॅटर तयार करण्यासाठी अर्धा कपच दूध लागेल असं नाही, कमी पण लागू शकते, जास्त पण लागू शकते. आता आपल्याला या बॅटरमध्ये एक शेवटचं साहित्य टाकायचं राहिलेलं आहे, ते म्हणजे baking सोडा. इथे मी पाव चमचा baking सोडा टाकलेला आहे. आता हे baking सोडा आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. baking सोडा कधीही केकमध्ये सगळ्यात शेवटी टाकायचा आहे, कारण आपल्याला बॅटर तयार करण्यासाठी बऱ्याच वेळा बॅटर मिक्स करत राहावं लागतं.
baking सोडा टाकल्यावर आपल्याला बॅटर खूप जास्त वेळ ढवळत बसायचं नाही आहे, कारण baking सोडा चांगलं काम करणार नाही आणि cake आपला चांगला स्पॉन्जी होणार नाही, फुलणार नाही. आता इथे मी कट अँड फोल्डच्या मेथडने हा खाण्याचा सोडा छान मिक्स करून घेतलेला आहे आणि बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहिलीच असेल, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता हे बॅटर आपण या cake टीनमध्ये ओतून घेऊया आणि लगेचच हे बेक करायला ठेवूयात. त्याआधी या cake टीनला आपल्याला थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्रा बबल्स असतील ते निघून जातील. आता आपण हा टीन बेक होण्यासाठी या कढईमध्ये ठेवूया. झाकण लावून कमी गॅसवर 30 ते 35 मिनिट हा cake आपण बेक होऊ देऊयात. cake बेक होतो तोवर आपण क्रीम तयार करून घेऊया. इथे मी अर्धा कप व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. क्रीम आपण छान फेटून घेऊयात, व्हिप करून घेऊयात. आणि इथे बघू शकता आपली ही क्रीम तयार झालेली आहे. हा बाउल मी तुम्हाला उलटा करून दाखवते. क्रीम खाली पडत नाही, याचा अर्थ आपली ही क्रीम एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. आणि इथे बघू शकता आपला cake पण मस्त बेक झालेला आहे, छान फुलला आहे. हा cake बेक होण्यासाठी मला कंप्लीट 30 मिनिट लागलेले आहे. आता यामध्ये मी टूथपिक टाकून चेक करते. इथे आपली टूथपिक क्लीन आलेली आहे, याचा अर्थ आपला cake छान बेक झालेला आहे. आता हे काढून घेऊया आणि पूर्ण गार होऊ देऊयात. इथे हा cake पूर्ण गार झालेला आहे. आता मी हा cake या टीनमधून सेपरेट करून घेते. मस्त स्पॉन्जी झालेला आहे आपला हा cake, छान झालेला आहे. आता मी इथे या केकच्या वरचा भाग कट करून घेते, कारण ह्याचा वापर आपल्याला पुढे करायचा आहे cake डेकोरेशन करण्यासाठी. इथे बघू शकता केकच्या आतला भाग मस्त जाळीदार आणि एकदम मॉइस्ट असा आपला हा cake तयार झालेला आहे. आता यावर आपण शुगर सिरप टाकूया. या केकची मी लेअर वगैरे असं काही करणार नाही, एकदम सिंपल पद्धतीने आपण cake बनवणार आहोत. आता या केकवर आपण तयार केलेली व्हिप क्रीम लावून घेऊया. ही क्रीम आपल्याला केकच्या सगळ्या बाजूने लावून घ्यायची आहे. आणि इथे मी ही क्रीम केकच्या सगळ्या बाजूने लावून घेतले. आता या केकवर मी या छोट्या छोट्या फुलांचं डेकोरेशन करते. पायपिंग बॅगमध्ये क्रीम टाकून एकदम छोट्या साईजचं नोझल टाकलेलं आहे आणि त्याने हे फुल मी तयार करते. इथे आपला हे फुलाचं डेकोरेशन तयार झालेलं आहे. आता आपण ह्यावरती ह्या केकचा चुरा टाकून घेऊया. जे सुरुवातीला आपण केकचा वरचा भाग कट करून घेतला होता तोच कट केलेला भाग मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले आणि एकदम असा बारीक चुरा तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूने मी चुरा लावून घेतले. आता आपण हे साईडच्या बाजूने लावून घेऊया. आणि इथे आपला हा red velvet cake तयार झालेला आहे. अतिशय सुंदर दिसतो हा cake.
आहे ना एकदम सोपी रेसिपी, एकदम इझी वेमध्ये मी तुम्हाला या केकची रेसिपी सांगितलेली आहे. या व्हॅलेंटाईन डेला तुम्ही हा cake नक्की ट्राय करून बघा आणि घरातल्या सगळ्यांनाच खाऊ घाला आणि व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करा. आता आपण हा cake कट करूया. cake कट करत असतानाच तुमच्या लक्षात आला असेल हा cake एकदम स्मूथली कट होतो आणि इथे बघू शकता आतून सुद्धा हा cake काय जबरदस्त दिसत आहे. काहीही लेअर वगैरे करायची सुद्धा आवश्यकता नाही आहे या केकला. I hope तुम्हाला ही केकची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हा cake यावेळेस नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care. जय श्रीराम.